हॅलो, नमस्कार. सर्व खाद्यप्रेमींचं Sneha's kitchen corner मध्ये मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत छान गव्हाचा शिरा. जो जाड रवा येतो त्याच्यापासून मस्त तुम्ही प्रसादासाठी बनवू शकता छान असा रव्याचा शिरा. बघा, हा मी मोठा जाड रवा घेतलेला आहे, त्यासाठी 1 वाटी घेतलेला आहे आणि थोडासा कमी गूळ घेतलेला आहे. ब्राऊन कलरचा गूळ मी वापरलेला आहे, त्याने कलर छान येतो. आणि हे ड्रायफ्रूट्स आहेत, ज्यात काजू, बदाम, मनुके घेतलेले आहेत. ड्रायफ्रूट्स आहेत ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. आता मी छान साजूक तूप घेतलेलं आहे 2 चमचे आणि त्यात मी पहिले ड्रायफ्रूट्स आहेत ते छान फ्राय करून घेते आणि लगेचच कडक तुपावर ड्रायफ्रूट्स छान फ्राय झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. बेदाण्यांची अगदी द्राक्ष झालेली आहेत परत आणि छान काजू आणि बदाम ब्राऊन रंगावर तळून झालेले आहे. आता ह्याच गरम तुपावर मी 1 वाटी जाड रवा आहे तो छान भाजून घेते. रवा हा छान भाजून घ्यायचा आणि छान कडकडीत तुपावर भाजायचा, म्हणजे तो पटकन भाजला जातो. एकसारखा हलवायचा आहे. बघा, आता आपला रवा भाजत आलेला आहे, कसे पांढरे पांढरे कण दिसायला सुरुवात होते. आणि रवा करताना नेहमी गरम पाणी वापरायचं. मी 1 वाटी रव्यासाठी 4 वाट्या पाणी घेतलेलं आहे, उकळलेलं गरम करायला ठेवलं आहे आणि छान वास सुटलेला आहे रव्याचा आता आणि ब्राऊन कलर झालेला आहे थोडासा, एकदम पिवळसा कलर गेलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता मी पाणी ॲड करते रव्यामध्ये, सगळं पाणी घालून टाकायचं. ह्या प्रमाणानुसार जर तुम्ही रवा केलात तर काही कुकरला लावायची गरज नाही, आपल्या कढईत किंवा पातेल्यात हा रवा शिजून जातो. ह्यात मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे. प्रत्येक गोड पदार्थात आपण चवीसाठी मीठ थोडंसं घालतो, तसंच मीही घातलेलं आहे. हे पातळ झालं आहे असं म्हणू नका, का तर हे शिजायला एवढं पाणी लागतं. आणि ह्यात मी आता 1 वाटी दूध घातलेलं आहे, म्हणजे 4 वाट्या पाणी आणि 1 वाटी दूध असा मी हा शिरा आहे तो छान शिजवून घेतलेला आहे. आणि झाकून ठेवायचं 2 ते 3 मिनिट. हे बघा, आपलं पूर्ण आटलेलं आहे दूध आणि पाणी, थोडंसं आहे तेही आता आपण झाकण लावून एवढं आपण शिजवून घेणार आहोत रवा, म्हणजे आपला रवा छान सॉफ्ट शिजला जातो. ह्यात मी घालते सुंठ पावडर घातलेली अर्धा चमचा, अर्धा चमचा वेलची पावडर घातलेली आहे. सुंठ आणि वेलचीचा फ्लेवर खूप छान येतो ह्या जाड शिऱ्याला आणि एकदम सॉफ्ट शिजला जातो अशा पद्धतीचं प्रमाण घेतलं तर. एक 4 चमचे मी किसलेलं सुकं खोबरं वापरलं आहे, तुम्ही ओलं खोबरं वापरलं तरीही चालेल. आणि हे आपण फ्राय करून घेतलेलं आहे, ड्रायफ्रूट्स घातलेले आहेत आणि आता आपण रवा एकत्र करून घेणार आहोत. वेलची आणि सुंठ पावडरचा खूप छान घरभर सुवास पसरलेला आहे. तुम्ही नक्की माझ्या पद्धतीने एकदा ही रेसिपी करून बघा. मी ही गुरुपौर्णिमे दिवशी अपलोड करते. माझा गुरुपौर्णिमेचा प्रसाद मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघा, पूर्ण आपलं पाणी आणि दूध आहे ते पूर्ण आटलेलं आहे आणि एकदम सॉफ्ट असा रवा शिजलेला आहे. ह्यात आता मी गूळ ॲड करते. एक वाटीला थोडासा गूळ मी कमी घेतलेला आहे. तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर एक वाटी जर रवा असेल तर तुम्ही एक वाटी गूळ वापरू शकता. हे बघा, मस्त माझा शिरा तयार आहे. कलरही छान आलेला आहे. वरून मी तूप घालते आणि माझा प्रसादाचा नैवेद्य तयार आहे. तुम्हाला कशी वाटली माझी रेसिपी मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा खरंच खूप छान शिजलेला रवा आहे. चला आपण भेटूया नवीन व्हिडिओशी. Thank you for watching.